हाय नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आजच्या सुंदर अशा सुंदर दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि प्रांजलला सकाळी व्हॅननी पाठवलं होतं स्कूलमध्ये, पण नंतरून दुपारी थोडं टीचरसोबत बोलायचं होतं. तिचं आयडेंटिटी कार्ड वगैरे आलेलं नव्हतं, काही बुक्स वगैरे काही कोणाकडे मुलांकडे गेलेले होते, त्यामुळे मग आम्ही स्कूलमध्ये गेलो आणि प्रांजलला पिकअप केलं. त्यानंतर टीचरसोबत पण बोललो, ते काय जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व केला. तिचं आयडेंटिटी कार्ड अजून आलं नाही, तर तिचं ज्या वेळेला फोटो काढले होते त्यावेळेला ते दोन्ही वेळेस अबसेंट होते, त्यामुळे तिचं काही फोटो काढलेला नाही, त्यामुळे आयडेंटिटी कार्ड भेटलं नाही तिला. त्यानंतर आम्ही डीमार्टला गेलो, डीमार्टमधून सामान वगैरे घेतलं. हा डीमार्टमध्ये किराणा भरायचा होता, किराणा भरला. तसंच प्रांजलला स्कूलमधून आम्ही तसंच डीमार्टमध्ये गेलो आणि पाऊस पण सुरू झालेला होता, पाऊस पण यायला लागला होता. मग चला डीमार्टमध्ये काय काय घेतले ते तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते.
पाऊस येतोय. आताच डीमार्टमधून आम्ही किराणा घेतलाय, आता चाललोय घरी. खूप पैसे लागतात बाबा किराणा घ्यायला, लय महाग आहे वस्तू. चार हजाराचं गेलं, साडेचार हजार. चला आता पटापट जाऊ घरी, मग काय काय घेतले ते तुम्हाला सगळ्यांना दाखवते.
बाहेर पाऊस चालू होता आणि सगळ्यांना भजी वगैरे खायची इच्छा झाली. मग प्रांजलच्या पप्पांनी चार वडापाव आणि भजी वगैरे घेतली. त्यानंतर आम्ही पहिले घरी आल्यानंतर भजी वगैरे खाल्ली, वडापाव खाल्ला. त्यानंतर मग दादांना जेवण वगैरे दिलं. दादा काय असं भजी वगैरे खात नाही, तर पाऊस चालू असल्यावर मस्तपैकी भजी खायला छान वाटतं. गरम गरम कांदा भजी होते आणि गोल भजी पण होते, छान भेटतात आमच्या इकडे. पाऊस चालू होता, मस्तपैकी गरम गरम भजी खाल्ली. मग चपात्या केल्या, दादांना जेवायला दिलं. भाजी वगैरे केलेली होती सकाळी, चपात्या राहिल्या होत्या, मग चपात दोन चपात्या केल्या, दादांना दिल्या, आम्ही पण जेवण केलं.
आत्ताच भाजी मंडईला गेली होती, भाजी वगैरे घेऊन आली आहे. तर उद्या जे आहे ते नवमी आहे, सासूबाईंना जेवण वगैरे घालावं लागतं, त्याच्यामुळे सगळ्या भाज्या वगैरे आणलेल्या आहे इकडं. आता ते निवडायचे. आणि डीमार्टला पण गेली होती, तर याच्यात सगळं सामान आणलं आहे, किराणा सामान. तर काय काय हे तुम्हाला मी नंतर दाखवते, एकदा भाजी वगैरे बघ बघते. बघा कारले आणले, परत गवारीच्या शेंगा, इथं लाल भोपळा म्हणजे डांगर, इथं ॲपल आणलेत, कोथिंबीर आणली, आळूचे पानं आणलेत, मेथी आणली, असलं काही आणलं आहे. आणि भेंडी जी आहे तर भेंडी आहे घरामध्ये, तर बाकी एवढं सगळं आणलं आहे. हाय नमस्कार सगळ्यांना, मस्त मजेत का?
नमस्कार सगळ्यांना.
आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. आणि तर काल डीमार्टला गेले होते, सगळं सामान तुम्हाला दाखवायचं राहून गेलं होतं. म्हटलं तो कालचा व्हिडिओ आज कंटिन्यू करते, कारण की काल संध्याकाळी काय टाईम भेटला नाही.
हो.
म्हटलं आपण दुसऱ्या दिवशी दाखवूया. तर आता मी काय काय डीमार्टमधून सामान आणले तर ते तुम्हाला दाखवणार आहे. इथं बॅगमध्ये भरलेले आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हो. चला आपण एवढी मोठी आणि माझ्या मम्मीने तर अशी घेऊन दिली ना, तुम्हाला कळलंच असणार क- माझ्या मम्मीने बी एवढं सामान घेतले ना.
हम्म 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 मॅगी, एक कम्फर्ट आणले कपड्यांसाठी,
कळतं का? मॅगी घेतली माझ्या मम्मीने, मला बिस्किट घेतले
मोनॅको बिस्किट,
आणि हे हे मसाला घेतला,
छोले मसाला,
छोले मसाला घेतला आणि मम्मीने मला हे घेऊन दिलं एवढं छोटं मला पॅक नूडल्स आणले मला
शेजवान नूडल्स आणलेत, हे हाका नूडल्स आणलेत, हे पितांबरी म्हणतो ना भांड्यांसाठी ते आणले देवाच्या.
आणि हे मसाला आहे.
आणि इथं आम्ही सोसायटी चहा पावडर वापरतो ते आणले. इथं मोहरी आणली आहे.
एवढे फार
इथं एवढे अर्धा किलो तीळ आणलेत चटणी बनवायला.
हे
तिळाची चटणी खूप छान लागते, तरी चटणी आणली आहे.
हे मिर मिरचीची आहे,
आणि ही मिरची पावडर आणली आहे, इलायची आणली आहे, चवळी आणली आहे,
इलायची पाव पावडर आणले.
हे पाउड्स पावडर आणले. पावडर माझं संपलं होतं, थोडंसंच राहिलं होतं. कांदा लसूण मसाला आणलाय, हळदी पावडर आणले, राजमा आणलाय, राजमा, इमली की चटणी. आणि हे आणलंय ब्लॅक सॉल्ट. पाणीपुरीच्यासाठी लागतं हे, आम्हाला खूप आवडते. आज आम्ही संध्याकाळी पाणीपुरी बनवणार आहे मस्त पैकी.
हो मस्त. आणि आपण आम्ही आता गुलाबजामुन बनवणार आहे.
आणि या काळ्या भाजीसाठी डाळ्या आणल्या आहे.
कधी कधी गुलाबजामुन खायला तर लई चटपट लागतं आम्हाला बरं का.
हा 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 खाण्यासाठीच पाहिजे असं सगळं काय.
सगळे वेगळे वेगळेच. हे साबण आहे यात,
भांड्याचं साबण आणलंय मोठंवालं,
हे पावभाजी,
पावभाजी मसाला आणलाय, फार वाकडा झाला तो.
या साबुदाणा,
आता नवरात्र चालू होईल त्यासाठी म्हटलं परत परत तेच तेच, म्हणून नवरात्रीचं पण आता सामान घेऊन आले. साबुदाणा,
निरमा,
व्हील्स, निरमा,
मीठ
टाटा नमक, मटकी आणली एक किलो. डीमार्टची मटकी चांगली असते.
आणि हे पनीर भाजी,
पनीर मिक्स मसाला आहे, काय मटर पनीर मिक्स मसाला. याच्यात जिरे आणले,
हे
छोले,
छोले, क्रीम
क्रीम आणली, पॉन्ड्सची क्रीम वापरते मी चेहऱ्यासाठी.
तांदूळ.
त्याच्यामध्ये बिर्याणी तांदूळ आहे आणि त्याच्यामध्ये नॉर्मल तांदूळ आहे, ते मी काल काढले होते.
हे पहा, हे काय आपल्याला खूप आवडतं म्हणून याने शक्ती होते आपली.
हनी.
आणि
खोलू नको आताच, लगेच नाही खोलायचं, लगेच चालू होतं तुझं.
मग नंतर
काय अजून त्याच्यात?
डाळ
मसूरची डाळ, साखर. उचलता का? उचलता.
ताकद लावते मी, ताकद.
कसुरी मेथी,
हे पहा, मला हे बी लागतं फ्राय करायला.
पाणीपुरी.
हे केसांचं.
हे बघा, हे पुऱ्या आहे, याला फ्राय करायचं, रेडी टू फ्राय पुरी मस्तपैकी.
आणि आपण हे साबण नव्हते तरी एवढे साबण आणले पा. थांब मी मोजणार तुम्हाला. थांब ना, थांब.
डेटॉल साबण.
एक दोन तीन चार पाच. One two three four five.
याच्यामध्ये आणली आहे भगर,
Five साबण आणले आम्ही आज.
अर्धा किलो भगर आणली आहे. आता हे एक किलो साबुदाणा, अर्धा किलो भगर दळून आणायची आहे. मग त्याचे मस्तपैकी भाकऱ्या करायच्या, भाकऱ्या, भाकरी.
आणि मम्मीने मला केवढं घेऊन दिलं माहिती? पास्ता
याच्यात आणलाय पास्ता.
नाही खायलाच
तुला तर सगळंच लागतं खायला.
पास्ता तर लय मला येतो.
हां हां, कुठं खायला शिकवले? कोणी शिकवलंय खायला? पास्ता खायला कोणी शिकवलं तुला?
आणि आपलं आम्हाला बी येत मम्मीने.
पास्ता खायला कोणी शिकवलं? मी तर कधी बनवलं नाही पास्ता.
<laughs> तर आता वर माहिती
नाही, कुठं खाल्लाय तू पहिल्यांदा पास्ता?
साबण पडली, साबण बी आणली
ए सांग ना, पास्ता कोणाच्या घरी खाल्लाय?
आताच्या.
आत्याने शिकवलं ना खायला पास्ता?
हं
हां, मग मॅगी कोणी खायला शिकवली माहिती आहे का तुला?
मम्मीने.
आत्याने शिकवली.
नाही मम्मीने
पास्ता खायला आत्याने शिकवला.
नाही तो शिकवली.
नाही बाबा, मी नव्हते बनवत मॅगी. बघा, हे सिंथॉल साबण जे आहे ते मी यूज करते.
हे एक पडली.
बाबू, सगळं साबण ठेवून दे. अजून काय आहे त्याच्यामध्ये बघ बरं, का संपलंय?
ठेवते ना.
आहे अजून?
हे मला आवडतं म्हणून मम्मीने घेतलं.
फुटाणे मी नाही घेतले, पप्पाने घेतले ते. काय तो कोणता मसाला आहे? शाही पनीर.
शाही पनीर मसाला, मिरची सांबार.
हम्म, सांबार मसाला. अजून संपलं का? बघा, एवढं सगळं सामान आणलंय.
सामान आणले आता मला हे खूप आवडतं तर मी खाणार.
परत याच्यातलं आहे ना युको पेपर असतो तो वापरायला काढलाय मी सकाळी टिफिनसाठी. त्याच्यानंतर अजून काहीतरी वापरायला काढ, शेंगदाणे काढले, प्रांजलचं हे काढले, जाम काढलाय असं, आणि बिस्किट काढले एक, असे तीन चार वस्तू काढल्या पण मी वापरायला.
मला खायचंय मम्मा, हे खा मम्मा. फोड फोड फोड.
फुटाणे खायचे, प्लेट्स घे आणि हे घे माझ्याकडं.
कैची घे ना तिकडं. तर असलं काही सामान डीमार्टमधून आणलेलं आहे. आता डायरेक्ट दिवाळीचं सामान भरायचं.
टाकलं तसंच.
आता इथं मध्ये काही सामान भरायला भरायची गरज पण नाही आहे. दिवाळीचं इथून वरचेवर पण आणता येईल, डीमार्टला काही जायची गरज नाही आहे. तर चला, एवढं काही सामान एवढं सगळं आता मी डबे वगैरे घासते आणि सगळं डब्यांमध्ये ठेवते. चला, कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
कुठे पाहिजे?
भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. इथे बघ.